हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस मला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज 9:30 वाजलेले आहेत आणि व्हिडिओची सुरुवात 9:30 वाजता केलेली आहे. साहेब देवपूजा करत आहेत आणि पाणी वगैरे झालेली आहे. प्रतीक्षाने इथे कणिक मळून घेतलेली आहे. किचनवर बघा कसा राडा झालेला आहे सकाळी सकाळी काम. आज खूप लेट उठलेले आहेत. खूप दिवस झालं नाईट नाईट चालू होती आणि आज काय झालेलं आहे, काल सुट्टी होती तर आज 8:30-9 वाजता उठलेले आहेत. त्यामुळे कामाचा असा सर्व सुरुवात जी आहे ती लेटच झालेली आहे. तर असं त्यांना आता चहा बनवून देते. तसा शेक बनवून घेतलेला आहे, तरी पण चहा प्यायचा आहे त्यांना. आज घरी आहेत म्हणून चहा घ्यायचा आहे. तर असं मी चहा बनवते आणि थोडासा शिरा बनवते गरम गरम खाण्यासाठी आणि नंतर चपात्या बनवणार आहे. भाजी आज हे जी भिजवलेले मुगं आहेत त्याचीच बनवणार आहे, कारण भाजीला दुसरं काही नाही आहे. डाळ तर सकाळी सकाळी होत नाही आहे, शिजायला पण खूप वेळ लागतो, कारण माझं कुकर वगैरे सुद्धा बिघडलेलं आहे. ही भाजी मुगाची बनवलेली आहे, ओल्या मुगाची. तर बघा अशी मस्त भाजी झालेली आहे.
काय म्हणते ती?
मी नंतर जेवते.
नंतर जेवती होय तू?
बस बस, हे देऊ टाक, हे देऊ.
कायच
लोणचं दे, पण त्याच्यात गुळवणी नको देऊ आणि पुरणाची पोळी अर्धी. नाही तर मग पोट भरत.
दे इकडे दे गिलास.
जे सोले आहेत ना ते मी भाजून घेतलेले आहे. त्याच्यात तेल टाकलं तरीही चालतंय आणि नाही टाकलं तरीही काहीच प्रॉब्लेम नाही. मस्त भाजून घेतलेले आहेत. आणि ह्याचे आपल्याला आता थोडंसं थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि बस आपलं जशी आपण डाळीला फोडणी देतो ना त्या पद्धतीनं फोडणी द्यायची आहे आणि ह्याची आमटी आपल्याला करायची आहे. ह्याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत मिक्सरला ग्राइंड करण्यासाठी आणि थोडंसं आपले जे भाजून घेतलेले सोले आहेत ना ते टाकलेले आहेत. बस ह्याच्यामध्ये थोडंसं अद्रक लसूणसुद्धा घातलेलं आहे आणि हे ग्राइंड करून घेत. तर इथं मोहरी तडतडून घेतलेली आहे, थोडासा कांदा घालत आहे आणि त्यामध्ये थोडासा कढीपत्तासुद्धा घालून घेत आहे. बस याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. पटकन होते ही भाजी, जास्त वेळ लागत नाहीये. आणि फक्त ह्याला जे आपले तुरीच्या शेंगा आहेत ना त्या सोलण्यासाठी मात्र वेळ लागतो. तर हे काल आईनं सोलून ठेवले होते, तर त्यासाठी मी आज ह्याची भाजी मला सकाळी सकाळी बनवायला झाली. करून घेतलेलं वाटण जास्त बारीक पण नाही करून घ्यायचंय, थोडंसं ओबडधोबड ठेवायचं आहे आपल्याला. हे सर्व मसाले मी इथं टाकून घेतलेले आहेत, तुमच्याकडे जेवढे आहेत तेवढे. आणि इथं आपल्याला हे वाटण जे आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही हिरवी मिरची आणि मीठ घालत असाल तर ह्याला ह्या मसाल्याची गरज नाहीये, कारण ज्यावेळेस आपण मिरची घालत नाही ना हिरवी मिरची, त्यावेळेस आपण ज्यावेळेस लाल मसाल्याची भाजी करतो ना त्यावेळेस आपल्याला धने पावडर किंवा लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला हे घालावं लागतं. जर नसेल तर आपण हिरवी मिरचीची जास्त करून ही भाजी असते, तर त्यामुळे आपण हिरवी मिरचीची जर भाजी केली तर याला कुठलंही काही टाकायची गरज नाहीये. बस हिरवी मिरची आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि हळद घातली तर याची आमटी लगेच तयार होते. बस ह्याला उकळी आली की ही आमटी आपली तयार आहे. तुम्ही सुकी ठेवायची असेल तर अशीही ठेवू शकता. याला फक्त आपल्याला थोडंसं चटचट होऊन द्यायचं आहे, कारण सोल्याचा रंग हिरवा आणि मसाल्याचा रंग लाल, त्यामुळे भाजीचा स्ट्रक्चर जे आहे ते व्यवस्थित येत नाही. अरे बस ह्या भाजीला मी पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही ह्याला अजून घट्टसुद्धा ठेवू शकता किंवा थोडीशी अजून तुम्हाला लपतप प्रमाणामध्ये पातळ हवी असेल तर तीसुद्धा ठेवू शकता. तर आपल्या आपल्या पद्धतीनुसार याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर ही भाजी आपली तयार आहे. बस बारीकशी उकळीसुद्धा फुटलेली आहे. ह्याला मंद आचेवर 5 मिनिटं ठेवायचं आहे. बस भाजी आपली तयार होते. तर हे बघा, इथं भाजी जी आहे ना ती झालेली आहे, मस्त झालेली आहे. एकदम पातळ पण नाही आणि सुकी पण नाही. काय झालं ग?